महाराष्ट्र राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे कर्मचाऱ्यांचा पेहराव संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा शासन निर्णय सविस्तर खालीलप्रमाणे. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर कर्मचाऱ्यांचा पेहराव संदर्भात मार्गदर्शक सूचना निर्गमित करणे व संबोधनाबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 15 मार्च 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचे पेहराव कसे असावेत याबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये सर्व शिक्षकांना दैनिक पेहराव हा शिक्षकीय पदाकरिता अनुसरून असणे आवश्यक असावेत. तसेच सर्व शिक्षकांनी परिधान करण्यात आलेले पेहराव या व्यवस्थित असावेत, जसे की सर्व महिला शिक्षकांनी साडी अथवा सलवार, चुडीदार, दुपट्टा, कुर्ता अशा पद्धतीने पेहराव करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच पुरुष शिक्षकांनी शर्ट आणि ट्राउझर पॅन्ट शर्ट इन करून परिधान केलेले असावेत. गडद रंगाचे व चित्रविचित्र नक्षीकाम असणारे चित्रे असणारे पेहराव परिधान करण्यात येऊ नयेत. त्याचबरोबर शिक्षकांनी जीन्स तसेच टी शर्टचा वापर शाळांमध्ये करण्यात येऊ नये असे सूचित करण्यात आलेले आहे. तसेच परिधान करण्यात आलेला पेहराव हा स्वच्छ तसेच नीटनेटका असणे आवश्यक असणार आहे. याची दक्षता सर्व शिक्षकांनी घेण्याचे निर्देश करण्यात आलेले आहेत. तसेच शाळेने सर्व शिक्षकांकरिता एकच ड्रेस कोड ठरवावेत. यामध्ये पुरुष व महिला शिक्षक यांच्याकरिता परिधान करावयाचा पेहराव रंग हा फिकट असावा तर पॅन्ट रंग हा गडद असावेत. तर महिला व पुरुष शिक्षकांनी पोशाखाला शोभतील अशी पादत्राणे जसे की पुरुषांनी सूजचा वापर करावा, तर स्काउट गाईडच्या शिक्षकांनी स्काउट गाईडचे ड्रेस वापरावेत. यामध्ये वैद्यकीय कारण असेल तर पुरुषांना महिला शिक्षकांना बूट शूज वापरण्यामधून सवलती देण्यात येणार आहे. तसेच राज्यातील सर्वच व्यवस्थापकांच्या शाळांतर्गत कार्यरत शिक्षकांच्या नावापूर्वी TR अथवा T असे संबोधावेत असे निर्देश करण्यात आलेले आहेत. या संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 15 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.